राधा, आपण आपल्या गणूचे पहिलीच ॲडमिशन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक उपळाई ठोंगे येथे घेऊया.
पण मी काय म्हणते, आपण आपल्या बार्शीला इंग्रजी माध्यमच्या शाळेमध्ये आपल्या गणूला टाकूया.
अग ऐक ना, मुख्याध्यापक श्री कांबळे सर सांगत होते की आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक शाळा ही सी बी एस ई अभ्यासक्रमावर चालते आणि शिकवणे पूर्ण प्रोजेक्टरवर, प्रत्येक वर्गात टी व्ही आहे.
अग बाई, इतकं सगळं आपल्या उपळाई ठोंगे एक नंबर शाळेत आहे.
श्री देशमुख सर व श्री यावलकर सर म्हणाले की शाळेत आधुनिक तज्ज्ञानाचा वापर होतोय, तोही मोफत, ना फी ना डोनेशन वरून मोफत गणवेश, शूज, पुस्तके सर्व काही मिळत, तेही मोफत. बरे, तसेच आपल्या शाळेची गुणवत्ता वाढविण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. चिनकला, निबंध, वक्तृत्व, सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा परीक्षेची तयारी, सगळं काही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक उपळाई ठोंगे येथे आपल्या मुलाला नुसती शाळाच नव्हे तर संधीच दार मिळणार आहे. पुष्पा.
अग बाई, इतकं सगळं आपल्या उपळाई ठोंगे एक नंबर शाळेत आहे.
हा, आता कसं बरोबर बोललीस. आपल्या मुलाचे उज्ज्वल भवितव्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक उपळाई ठोंगे येथेच उजळेल बघ.
आता मला पण खानी पटली. आपण आपल्या गणूच नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक उपळाई ठोंगे येथेच घालूयात आणि तेथे सर्वांच्या आवडत्या कुलकर्णी मॅडम, तज्ज्ञ शिक्षक staff, Valse madam, Vankalas madam, Ukirde madam व तेलकर मॅडमही आहेत. हं.
चल, गणूच आधार कार्ड घे आणि आपण दोघेही गणूला घेऊन नाम घालण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नर एक उपळाई ठोंगे येथे मुख्याध्यापक श्री पांडुरंग कांबळे सर यांचे कडे जाऊया.
हो हो, चला लगेच.
अधिक माहितीसाठी संपर्क करा किंवा शाळेला भेट द्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक उपळाई ठोंगे, पंचायत समिती बार्शी, जिल्हा परिषद सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात पाच एक दोन शून्य सात सात शून्य.